मानवी जीवनात धन भले कोणास नको आहे, प्रत्येकाची हीच इच्छा असते की त्याने सुंदर व उच्चस्तरीय जीवन जगले पाहिजे आणि अशामध्ये श्री लक्ष्मीला प्रसन्न करणे हे खूप महत्त्वाचे असते, खूप आवश्यक आहे. आणि माता लक्ष्मीचा खास दिवस म्हणजे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी श्री लक्ष्मीची सर्वात आवडती वस्तू आहे ती म्हणजे वेलची. आणि जर हिचा उपयोग आपण केला तर स्वामी भक्त हो, जीवनातील सर्व कष्टच मिटून जातील. पण या उपायाबरोबर तुम्हाला मेहनत करणेही तेवढेच आवश्यक आहे, कारण कष्टाला मेहनतीला साथ मिळावी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीच हे उपाय आपण करत असतो. हा छोटा प्रयोग तुमच्या जीवनाच्या गुडलकला वाढवितो आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये या वेलचीचा प्रयोग आजच नव्हे तर फार प्राचीन काळापासून केला जात आहे. मग ते पूजापाठ असो, तांत्रिक क्रिया असो वा तुमच्या घरातील मसाला असो, मिठाई असो, अशा प्रत्येक ठिकाणी वेलचीचा प्रयोग केला जातो. ज्योतिषशास्त्राला मानाल तर याचे छोटेसे उपयोग लवंग आणि वेलची या दोघांचेही प्रयोग तुमच्या भाग्याला बदलतील, कारण हे आपल्या शुक्रग्रहाच्या प्रभावाला मजबूत करते, ती म्हणजे ही वेलची. त्यामुळे हिचा प्रयोग केला जातो. तुमच्या वैवाहिक जीवनाला मजबूत करणारी आहे, पण तुमच्या सध्याच्या जीवनामध्ये ज्या पण भौतिक वस्तू आज अस्तित्वात आहेत ना, त्या शुक्राचेच देणे आहे. मग तो महागातला महागात मोबाईल असो, गाडी असो, बंगला असो किंवा एखादा सुंदर किंवा मग सुंदर ती पत्नी असो अथवा पतीची प्राप्ती असो, हे सर्व काही आपल्या आपल्या कुंडलीतील शुक्राच्याच अस्तित्वाच्या कारणामुळे आहे. जर तुमचा शुक्र थोडा जरी चांगल्या स्थितीत असेल तर तुमचे वैवाहिक जीवन सहज आणि सुरळीत चालतेच चालते. स्वामी भक्त हो, हे तुम्हाला सांगण्यामागील तात्पर्य हे आहे की शुक्र हा आपल्या जीवनात खूपच महत्त्वपूर्ण आहे. आपल्या जीवनात असलेल्या प्रत्येक वस्तूसाठी, प्रत्येक बाबींसाठी, भौतिक सुखांच्या प्राप्तीसाठी आपला शुक्र खूपच प्रभावी असणं आवश्यक आहे. जर तुमचा शुक्र कमकुवत असेल अथवा खराब असेल तर भक्त हो, असे होते की तुमच्या जीवनामध्ये सर्व काही असूनही, म्हणजे पैसा तर भरपूर आहे पण तुम्हाला वेळच नाहीये की तुम्ही तुमच्या घरात बसून आहे या गोष्टींचा उपभोग घेऊ शकताय, कारण तुम्हाला तुमच्या कामातूनच वेळ मिळत नाहीये. तुमची इच्छा मात्र खूप आहे पण त्या भौतिक वस्तूंचा सुखाचा लाभ मात्र तुम्हाला घेता येत नाहीये, मग त्यामागे कारण काहीही असो. तर भक्त हो, हा शुक्रच आहे की तुमच्यापाशी सर्व काही आहे पण तुम्हाला सुख देत नाहीये. तसेच जर तुम्हाला असेही वाटत असेल की तुमचे वैवाहिक जीवनही काहीतरी बिघडून गेलेले आहे, वैवाहिक जीवनामध्ये पण काहीतरी कमतरता आहे, तर तुम्ही हा एक छोटासा प्रयोग करा. कोणत्याही शुक्रवारच्या दिवशी काय करावे, एका भांड्यामध्ये ताजे पाणी घ्या, त्यामध्ये मोठ्या अखंड वेलच्या टाका. दोन वेलच्या आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि या पाण्याला गरम करा. मग या पाण्याला तुम्ही गार करून एका बॉटलमध्ये म्हणजे काचेच्या बॉटलमध्ये याला भरून ठेवा. नंतर ना तुम्ही जेव्हा आंघोळीला जाल तेव्हा त्या पाण्यामध्ये, बादलीतल्या पाण्यामध्ये या बॉटलमधील थोडेसे पाणी टाका आणि त्याने आंघोळ करा. बॉटलमधील या पाण्याला तुम्ही काही दिवस तुमच्या रोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे थोडे मिसळून आंघोळ करत जा. भक्त हो, या प्रयोगास शुक्रवारच्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. या उपायाला केल्याने तुमचा शुक्रही मजबूत बनतो आणि तुमचे रोग आजारही मिटून जातात. तुमचे जे मानसिक टेन्शन आहे, त्रासांच्या पीडा आहेत तर त्याही संपून जातात. तसेच जर तुम्ही मुलगा आहात किंवा मुलगी आहात, तुमचे लग्न विवाह जुळून येत नाहीयेत, विवाहात विलंब होत आहे, तेव्हा हा छोटासा प्रयोग केल्याने तुमचा विवाह शीघ्रतेने जुळून येतो आणि तुम्हाला मनपसंत जोडीदारही मिळतो. जर तुम्ही स्त्रिया असाल तर हा उपाय गुरुवारच्या दिवसापासून करायचा आहे आणि जर तुम्ही पुरुष आहात तर तुम्ही हा उपाय शुक्रवारच्या दिवसापासून सुरू करावा. जर तुमच्या विवाहात अडथळे येत आहेत तर तुमच्या नजदीक जर कोठे राधाकृष्णाचे मंदिर असेल अथवा श्रीहरी श्री विष्णू श्री लक्ष्मीचे मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन या उपायास करा. आणि जर या दोघांपैकी एकही मंदिर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊनही हा उपाय करू शकताय. तर तुम्ही या उपायास काय करायचे आहे हे लक्षपूर्वक ऐका. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही मंदिरात जावे, सोबत दोन अखंड वेलच्या घेऊन नित्यनियमाने त्यांच्या चरणांवर अर्पण करायच्या आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. भक्त हो, तुम्ही जर हा तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकत नसाल तरी काही हरकत नाही, पण रोज वेलच्या मात्र आवश्यक व्हा. दररोज न चुकता काही दिवसांपर्यंत न चुकता या वेलच्या दृढ विश्वासाने अर्पण करा. तुम्ही विश्वासही ठेवणार नाहीत की काहीच दिवसात शीघ्रतेने विवाहाचे योग जुळून येतील. याचसोबत तुम्ही सूर्यदेवतेसही एक तांब्या पाणी घेऊन त्यात चिमूटभर हळद घालून वाहू शकताय. जेवढे शक्य होईल तेवढे रोजच्या रोज जल अर्पण करण्यास सुरुवात करा. अजून एक उपाय मी सांगते. पती पत्नीमधील प्रेमसंबंधास अनेक वेळा तडे जातात, गैरसमज निर्माण होतात आणि या गैरसमजामुळेच त्यांच्यातील संबंध बिघडून जातात. असे वाटते की एकमेकांमधील प्रेम कमी झालेले आहे, दोघेही आपापल्या कामात व्यस्त झालेत, दोघांनाही एकमेकांसाठी वेळ नाहीये, तेव्हा काय करावे? अशा वेळी तुम्ही श्रीहरी श्री विष्णू अवतार श्रीकृष्णाचे तिन्ही नाम घ्यावे आणि त्यांचे स्मरण करावे आणि मग हा छोटासा प्रयोग करावा. हा प्रयोग फक्त एकाच दिवशी करायचा आहे आणि तोही शुक्रवारच्या दिवशीच करायचा आहे. तुम्हाला वाटले तर तुम्ही सलग तीन शुक्रवार हा उपाय केला तरीही चालेल. यात सर्वात प्रथम श्रीकृष्णाचे नाव घ्यावे आणि तीन हिरव्या अखंड वेलची घेऊन यांना आपल्या शरीराच्या कोणत्याही अंगास स्पर्श करून घ्यावे. शक्यतो आपल्या मस्तकास स्पर्श करून घ्याल तर अतिउत्तम राहील. समजा तुम्ही पुरुष असाल तर पॅन्ट शर्टमध्ये आणि स्त्री असाल तर तुम्ही साडी किंवा सूट घालत असाल तर साडीच्या पदरामध्ये, ड्रेस घालत असाल तर ओढणीमध्ये या वेलच्या बांधून ठेवा. शुक्रवारच्या दिवशी ही वेलची दिवसभर आणि रात्रभर तुमच्या जवळच ठेवायची आहे आणि शनिवारच्या सकाळी तुम्ही जे पण जेवण बनविता, नाश्ता वगैरे, जसे काही तुम्ही चहा जरी बनविला तरी तुम्ही ह्या वेलच्या त्या चहामध्ये टाकायच्या आणि जे काही बनविलेले आहे ते पती पत्नी दोघांनीही मिळून घ्यायचे. शुक्रवारी तीन वेलच्या जवळ ठेवायच्या, शनिवारी एखादा पदार्थ बनवून त्यामध्ये या वेलच्या टाकायच्या आणि ते खायचे. तुम्ही अनुभव घेसाल की तुमच्यामधील प्रेमसंबंध सकारात्मक पद्धतीने पुन्हा फुलू लागले आहे. काही वेळेला असे होते की तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही अशा समस्या उद्भवून येतात की तुम्ही त्यात भरकटून जाता. घरात दरिद्रता उद्भवू लागते, म्हणजेच धनाची समस्या निर्माण होते आणि जेव्हा धन जवळ नसेल तर मग काय विचारूच नका, खूपच अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. तर अशा वेळी दरिद्रतेला संपवण्यासाठी कोणत्याही गरीब व्यक्तीला किंवा एखाद्या किन्नरला, किन्नर म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, यांना तुम्ही जाणतच असाल, तर तुम्ही काय करा, एक छोटासा प्रयोग करा. जेव्हा तुम्ही या प्रयोगाला करायला जासाल तेव्हा तुम्हाला कोणी टोकता कामा नये याची काळजी घ्या. म्हणजेच हा उपाय करताना कोणीही तुम्हाला तुम्ही कुठं चाललेला आहात, काय करत आहात या गोष्टी विचारणार नाही याची काळजी घ्या. शुक्रवारी काय करावे, तुम्ही तुमच्या जवळ अख्ख्या पाच वेलच्या ठेवायच्या व सोबत कितीही रुपयांचा एक शिक्का ठेवा, म्हणजे पाच रुपये, दहा रुपये किंवा दोन रुपयाचा डॉलर तुम्ही त्या लवंगेबरोबर ठेवा. आणि जेव्हा तुम्हाला एखादा किन्नर दिसेल तेव्हा तुम्ही या वेलच्यांबरोबरच तो शिक्का एकदम त्या किन्नरला द्यायचा आहे. आणि जर तो एखाद्या वेलचीला खातो तर समजून जायचं आता तुमचे दुःखाचे दिवस संपलेले आहेत, गरिबीचे दिवस तुमचे संपलेले आहेत म्हणूनच समजा. तो खात नाही तर तुम्ही त्याला प्रेमाने सांगू शकताय की तुम्ही एकतरी वेलची माझ्यासाठी खा. आणि याच्या बदल्यात जर तुम्ही त्याला शंभर रुपये देता, पन्नास रुपये देता, असे केल्यानंतर जर तुम्हाला त्यांच्याकडून एखादा शिक्का, पैसे, कॉईन भेटतात तर तुम्ही त्यास जपून ठेवले पाहिजे. याने तुमच्या जीवनात कधी धनाची कमी पडत नाही. काही वेळा खूप व्यक्तींना असे वाटते की आपला जोडीदार आपल्याला खूप सुंदर भेटावा, त्यासाठी शुक्रवारी पाच लवंगा खिशात किंवा ओढणीत बांधायच्या, त्या दिवसभर जवळ ठेवायच्या आणि तुम्हाला ज्यावेळेस एखादी गोरगरीब व्यक्ती दिसेल त्यावेळेस या लवंगा आणि एक पिवळे वस्त्र किंवा थोडेसे पैसे त्या व्यक्तींना तुम्ही दान करायचे आहेत. असे केल्याने निश्चितच तुम्हाला आहे ना सुंदर वर किंवा वधूची प्राप्ती नक्कीच होणार आहे. काही वेळेला असे पण होते, तुम्ही नोकरी तर करता पण प्रमोशन मिळत नाहीये, धंदा व्यापारात उन्नती होत नाहीये, अशा वेळी हा छोटासा प्रयोग करा. करायचं एक हिरवं कापड घ्यायचं, तळ हाता एवढा त्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्यात एक वेलचीचा तुकडा गुंडाळून घ्यायचा आणि ते रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी कोणीही एखाद्या व्यक्तीला तो वेलचीचा तुकडा चघळायला द्यायचा आहे.
तुम्हीच जाणसाल की तुम्ही तुमच्या नोकरीत किती प्रगती केलेली असेल, व्यवसाय व्यापार वाढू लागलेला असेल. आता भक्त हो, रोज सकाळी तुम्ही घरातून जेव्हा बाहेर पडसाल ना, त्यापूर्वी एक गोष्ट करायची आहे. आपल्या हाताच्या उजव्या मुठीत वेलचीच्या काही दाण्यांना घ्यायचा आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे. श्रीम या षडाक्षरी मंत्रा जो आहे, बीज मंत्र आपण ज्याला बोलतो, त्याचा एकवीस वेळा आपण उच्चार करायचा आहे. आणि या मंत्राचा उच्चार झाल्याच्या नंतर ना तुम्ही या दाण्यांना खायचे आहे, स्वतः खायचे आहे आणि मग घरातून बाहेर पडायचे आहे. तर याने तुमची सर्व कामे मार्गी लागणार आहेत, सुरळीत होणार आहेत. भक्त हो, हा जो मंत्र आहे ना, तर तो लक्ष्मी प्राप्तीचा मंत्र आहे. यामुळे पूर्ण दिवसभर मातेचा आशीर्वाद व सकारात्मक ऊर्जा तुमच्याबरोबर राहणार आहे. आता शेवटचा व प्रभावशाली हा लवंग आणि वेलचीचा उपाय आहे, जो की तुमच्या जीवनाच्या प्रत्येक परेशानीला संपवून टाकेल. याने खूपच खूपच तात्काळ प्रभाव जाणवेल. आणि शुक्रवारच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही ही सेवा केव्हा पण करू शकताय. काय करावे, एक लवंग आणि एक वेलची घ्यायची आहे आणि यानंतर ना या मंत्राचा उच्चार करायचा आहे. ओम महालक्ष्मेय नमः. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि ही सेवा करतेवेळी तुम्ही कोणाशीही बोलायचे नाही. ही सेवा करायची आणि पिवळ्या वस्त्र घ्यायचं, त्याची एक पोटली बनाय बनवायची आणि त्या पोटलीमध्ये लवंग आणि वेलची ठेवायची. व ही जी आपण पोटली बनवलेली आहे तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकताय किंवा तुम्ही जिथे तुमचा गल्ला आहे दुकानाचा, ऑफिसचा, तिथे सुद्धा ही पोटली तुम्ही ठेवू शकताय. असे केल्याने तुमचे धन खूप मोठ्या प्रमाणात वाढू लागेल. आता लक्ष्मीच्या कृपेने जणू काही धनाचा वर्षावच होईल. तर वेलची आणि लवंगेचे हे काही थोडक्यात मी काही तोडगे उपाय सांगितलेले आहेत, तर माझ्या मते तुम्ही हे उपाय नक्की करून पाहसाल, याचा अनुभव नक्कीच घेसाल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडलेला असेल. माझा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूयात मग अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.